कार्यालय बनत असताना देखील अतुलजी मला घेऊन आले, त्याही वेळी कार्यालय बघितलं, काही सूचना मी दिल्या, त्या सूचनांचा या ठिकाणी अवलंब झाला आणि आज आपण पाहू शकतो एक असं कार्यालय की ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपलं काम करण्याकरता आपल्या पदाधिकाऱ्यांच्या केबिन्स आहेत, ज्याच्यामध्ये माध्यमांकरता अतिशय सुसज्जित असा हॉल आहे, दोन मोठे हॉल आहेत. म्हणजे आता छत्रपती संभाजीनगरला प्रदेश कार्यकारिणी करायची असेल तरी देखील या कार्यालयात होऊ शकते, एवढी व्यवस्था या कार्यालयामध्ये आहे. विभागीय बैठकी या ठिकाणी होऊ शकतात, आपली बोर्ड रूम त्या ठिकाणी आहे, सर्व प्रकारच्या बैठकी होऊ शकतात. त्यामुळे सगळ्या सुविधांनी युक्त अशा प्रकारचं एक उत्तम कार्यालय या ठिकाणी आपण तयार केलं आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ही गोष्ट स्पष्ट आहे, कार्यालय ही व्यवस्था आहे, कार्यालय चांगलं आहे याचा आनंद आहे, पण कार्यालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर पक्षाचं काम डिपेंडंट नसतं, त्याच्यावर अवलंबून नसतं. त्या कार्यालयाचा उपयोग करून आपण अधिक लोकाभिमुखता काय आणणार आहोत, त्या कार्यालयातनं कार्यकर्त्यांना काय आधार देणार आहोत, त्या कार्यालयातनं जनतेच्या किती समस्या आपण सोडवणार आहोत, याच्यावर पक्षाचा विस्तार असतो. त्यामुळे एक उत्तम अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर, एक पायाभूत सुविधा ही पक्षाने तयार केली आहे. आता पदाधिकारी आणि जे प्रमुख आहेत ही जबाबदारी त्यांची आहे की या कार्यालयाचा उपयोग करून जनसामान्यांच्या अडचणी सोडवणे आणि भारतीय जनता पक्षाचा विस्तार करणे हे कार्य आपल्याला करावं लागेल. आज आपण पाहतोय Marathwada मध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारने मागच्याही काळामध्ये अनेक चांगली कामं केली. विशेषतः छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्या काळात आपण जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता पिण्याच्या पाण्याचा, 1680 कोटी रुपयाची योजना ही त्या काळामध्ये आपण मंजूर केली, त्याचं काम आपण सुरू केलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.